नमस्कार. हा सर्व लोकांचा सत्कार करायचा सोहळा संपलेला आहे. आपण आतुरतेनं पुढच्या कार्यक्रमाची वाट बघतात. यानंतर हस्तांतरण होईल आणि या पुढचं अधिवेशन हे महाबळेश्वरला होणार आहे. त्यामुळे महाबळेश्वरची काही आमची कार्यकारिणीची मंडळी आलेली आहेत आणि त्यांना आपण हे नटराजाची मूर्ती आणि घंटा ही आपण सुपूर्द करणार आहोत. त्याच्या आधी लातूरकरांशी एक दोन मिनटं बोलावं असं मला म्हणालेत लोक. आमच्या सगळ्या सोलापूरच्या मंडळींनी सांगितलं हा सोलापूरचा आहे वगैरे. सोलापूर जवळ आहे, आपल्या जवळचाच आहे मी. पण एक गोष्ट जरा इथे असणाऱ्या लोकांसाठी मला सांगायची आहे. हा कुठे गेला? हां, एक गोष्ट मला सांगितली पाहिजे की लातूरकरांशी संबंध काय वगैरे असा प्रकार येतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी सोलापूरचा असलो, माझा जन्म पंढरपूरचा आहे, पण आपल्या सगळ्या लोकांच्या माहितीसाठी मी सांगतोय, आपल्याला तुळजापूर हे देवस्थान माहिती आहे. तुळजापूरच्या पायथ्याशी एक गाव आहे, त्याचं नाव आहे अळजापूर. त्या अळजापूरचे आम्ही पाटील आहोत. म्हणजे याचा अर्थ इव्हेंच्युअली आम्ही सगळे मराठवाड्यातले आहोत. तेव्हा आत्ता श्रीराम गोजम गोंडेंचे सगळे जे नातेवाईक आहेत त्यांनी हे ध्यानात ठेवावं की हा आपल्यात आलेला माणूससुद्धा हा इथलाच आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. अळजापूर हे जवळचं गाव आहे. तर हा सगळा भाग लातूरचा. श्रीराम गोजमगुंडे माझे मित्र होते. मला गेल्या दोन दिवसामध्ये एक जी गोष्ट आढळली आहे ती मला सांगितली पाहिजे की इथे दोन शाखा आहेत. असू देत, अजून दोन जरी झाले झाल्या काही बिघडत नाही. मराठी लोकांचं वैशिष्ट्य आहे, एका पक्षाचे दोन पक्ष, दोन पक्षाचे चार पक्ष, तीन पक्षाचे पाच पक्ष. तेव्हा नाट्यसंस्थेमध्ये वेगळ्या नाट्यसंस्था, यात आश्चर्य काय नाही. खरं म्हणजे तुम्ही प्रेरणा दिली आहे पक्षाच्या लोकांना. हे नाटकाचे ग्रुप आहेत ना, हे कधी एक म्हणून राहिलेच नाहीत. ते मुंबई असू दे, पुणा असू दे, एक सम आम्ही सुद्धा प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन, त्यामधून बाहेर पडून थिएटर अकॅडमी. म्हणजे नाटकाच्या लोकांनी पक्ष फोडायचा हा जो प्रकार आहे तो नाटकाच्या लोकांनी सुरुवात केली आहे आणि लातूर पण त्याला काही फारसा म्हणजे एक्सेप्शन नाही आहे असं मला म्हणायचं. पण मला गोष्ट प्रकर्षाने आवडली की इथे तरुण वर्ग फार आहे तुमच्यामध्ये एक उत्साह आहे, एनर्जी आहे आणि प्रत्येकजण आपल्या परीनं नाटक करतोय. मला थोडं बोलायचं आहे फक्त. इथे असणाऱ्या रंगकर्मींना, नाटककारांना फक्त एकच सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा लातूरतर्फे किंवा औसा असेल तिथलं नाटक कराल, एक गोष्ट कटाक्षाने लक्षात ठेवायची, मुंबई पुण्याकडे गाजलेलं व्यावसायिक नाटक असेल ते इथे कधीही करू नका स्वतःहून. त्यांचे प्रयोग होऊ द्या तिथे. व्यावसायिक नाटकाचे प्रयोग मुंबई पुण्याहून येतील ते पहा, पण तुम्ही रंगकर्मीनी, नाट्यकर्मीनी ती नाटकं करायची नाही. ती त्यांनी मुंबईत पुण्यात केली तर त्यांना करू देत. लातूरचं नाटक हे लातूरच्या नाटककारांनी लिहिलेलं, लातूरच्या दिग्दर्शकांनी बसवलेलं आणि लातूरच्या नटांनी केलेलं असलं पाहिजे. तुमची ओळख ती असणार आहे. तुम्ही बाळ कोलटकर, वसंत कानेटकर, तेंडुलकर यांची नाटकं केली अप्रूप काही नाही आहे, कारण तुमच्यापुढे मॉडेल असतं ना, ते काय करतात ते ते बघून आपण करण्यात अर्थ नाही. श्रीराम गोंजम गुंडेंनी हमो मराठ्यांच्या कादंबरीचं नाटकात रूपांतर केलं, हा एक वेगळा प्रयोग केला त्यांनी. तसा कथेतून एक नाटक किंवा एकांकिका, कादंबरीतून नाटक किंवा स्वतंत्र एक कल्पना घेऊन नाटक हे करणं हे लातूरकरांनी करायला पाहिजे आणि ते करणं फार महत्त्वाचं आहे. आणि याकरता म्हणून जे तुम्हाला बघायला मिळतं, वाचायला मिळतं ते जास्तीत जास्त वाचा. मराठी साहित्य, विशेषतः ग्रामीण साहित्य आपल्या भागातलं, हे आपले प्रश्न सांगणारं असतं. त्यामुळे तुम्ही बघाल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली कविता ही ग्रामीण भागातून येते आहे. मुंबई पुण्यातल्या सगळ्या ज्या काव्यातल्या प्रतिमा आहेत या रुळलेल्या आहेत, कारण त्यांचे प्रश्न ते ठरलेले आहेत. पण ग्रामीण भागात आपल्या पुढे असणारे प्रश्न हे विविध आहेत, जगण्या मरणाचे प्रश्न आहेत आणि तरुण मुलांना याची एकंदरीत जाणीव होते आणि एकदम चार ओळी आपण कवितेमध्ये लिहाव्यात असं प्रत्येक तरुण मुलाला आणि मुलीला वाटतं, ते केलं पाहिजे. दुसरं म्हणजे आता मोबाईलचा कॅमेरा आपल्या हातात आलेला, या मोबाईलमुळे चित्र आणि ध्वनी याचं महत्त्व सगळ्या तरुणांना कळतं. त्यामुळे यातून प्रेरणा घेऊन छोट्या छोट्या शॉर्ट फिल्म्स करण्याचा एक भाग हा उत्तम तुम्ही कराल. आणि मी तुम्हाला का सांगतोय, कारण उद्या पंधरा तारखेला लातूरातच लातूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल सुरू होणार आहे.
अमित देशमुख हे त्याचे चेअरपर्सन आहेत. तुम्हाला संधी आहे, इथे मराठी सिनेमे नवीन तुम्ही लातूरात न बघितलेले दाखवले जातील, भारतीय चित्रपट दाखवले जातील, त्याबरोबर परदेशातले सिनेमे सबटायटल बरोबर दाखवले जातील. आणि हे वेगळे अनुभव असतात. फ्रान्समध्ये काय घडतं, इटलीमध्ये काय घडतं, जर्मनीमध्ये काय घडतं, तिथल्या माणसा माणसांचे प्रश्न काय, युद्धाचे परिणाम काय झाले, याबद्दलचा सगळा उहापोह त्या सिनेमात असतो. बघायला काही अवघड काही नसतं, सबटायटल वाचलं की ती गोष्ट कळते. तर मला वाटतं की जे तरुण रंगकर्मी असतील त्यांनी या चार दिवस होणाऱ्या फिल्म फेस्टिवलचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यायला पाहिजे. नवीन नवीन कल्पना, त्यांचा कॅमेरा कसा वागतो, त्याचं कारण असं आहे शैलेश, गेल्या पाच सात वर्षामध्ये पुण्याला जो स्पर्धा हे होते पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, त्याच्यामध्ये जागतिक सिनेमाला पारितोषिक असतंच, पण मराठीलाही पारितोषिक असतं. आणि विशेष असं आहे की मराठी पारितोषिक देणारी जी ज्युरी आहे, परीक्षक, हे मराठी नसतात, ते जागतिक म्हणजे फ्रेंच, जर्मन, इराणियन असे ज्युरी असते. असे या ठिकाणी जज करणाऱ्या लोक येतात. एक भारतीय असतो पण त्याला मराठी येत नाही, त्यामुळे तो सिनेमा फक्त सबटायटल बघूनच तो अवॉर्ड देतो. मला मुद्दाम लातूरला हे सांगायचं आहे, गेल्या जवळजवळ पाच सात वर्षामध्ये मराठी सिनेमाची पहिली पारितोषिकं मिळालेली लोक आहेत ते बहुतेक महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातले दिग्दर्शक आहेत. करमाळा, अकोला अशा या भागातून आलेले अनेक नट दिग्दर्शक. आता नवीन पहिली आलेली फिल्म ही विदर्भात झालेली फिल्म आहे जी इथे दाखवली जाणार आहे, स्थळ नावाची फिल्म. तर यातून तुम्हाला एक ऊर्जा घ्यायची आहे आणि तुम्हाला एक वीस मिनिटाची शॉर्ट फिल्म करा, मोठी फिल्म करा, नाटक स्वतंत्र करा, कविता करा, हे सगळं आता नवीन पिढीला खूप छान आहे. जगात युद्धाचा कहर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आजकाल एकंदरीत आपण भंडावून जातो, अशा समस्या आहेत. या समस्यांना रस्त्यावर गर्दी करून आंदोलन करून सगळे मिळतात असं नाही म्हणता येणार. आपल्याला हे प्रश्न या रंगमंचावरती संवादाच्या रूपाने मांडता येतात. महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्हाला जे प्रश्न मानवी प्रश्न सुटतात, स्त्री पुरुषांच्या संबंधात जे सुचतात, तुम्ही हा रंगमंच जो आहे या रंगमंचावर सादर करा आणि तुम्ही वाहवा मिळवा. आणि राज्य नाट्य स्पर्धा होते, त्यामध्ये लातूर केंद्र आहे, तेव्हा तुम्ही चांगली नाटकं केली ती पुन्हा मुंबई पुण्यात जातील आणि तिथे पण बघायला होईल. त्यामुळं लातूरकरांनी या नाट्यसंमेलनाच्या वतीमुळे मुळे निमित्तामुळे एक लक्षात घेतले पाहिजे की लातूरचं स्वतःचं व्यक्तिमत्व हे अजिबात जाऊन देऊ नका. आपण जी भाषा इथे बोलतो, ती भाषा ठेवून तुम्ही सिनेमे करा. प्रमाणित पुण्या मुंबईची मराठी वापरा असं तुम्हाला मी अजिबात म्हणणार नाही. आणि हे जे सिनेमे असतात ते बहुतेक सिनेमे त्या त्या भागातल्या बोली भाषेत होतात, हे लक्षात घ्या. कधी कधी कन्नड, आमच्याकडे सोलापूरला आम्ही जी मराठी बोलतो ती अशी आहे की लोकांना आश्चर्य वाटतं ही भाषा आहे का काय आहे. सोलापूरची भाषा म्हणजे तुम्ही गेला असाल, इथं जवळच सोलापूर आहे, तुम्ही लातूरला जी भाषा बोलता त्या भाषेचा सोलापूरच्या भाषेशी काही संबंध नाही. कारण तिथे कन्नड, तेलुगू भाषिक, उर्दू भाषिक आणि मराठी भाषिक सगळे राहतात. त्यामुळे भाषा अशा एकमेकात इतक्या मिसळून गेलेल्या आहेत. साधं मला जर उशीर झाला असं माझ्या मित्राला सांगायचं असेल, मला उशीर झाला तर तो काय म्हणतो, हे काय रे इतकं उशीर झाला रे तुला, काय झालं उशीर तुला? अरे काय झालं, मी जरा उशीर उठलो, मग आंघोळलो आणि मग झालं की रे उशीर. आता एक भाषा आहे काही, झाला की उशीर म्हणजे काय? त्या पलीकडे पंढरपूर आहे, पंढरपुरामध्ये एक वेगळ्याच पद्धतीचं मराठी आहे आणि शेजारी माडगुळकरांचं माडगुळ आणि माणदेश आहे. व्यंकटेश माडगुळकर, गदी माडगुळकर ही जी भाषा बोलायची त्या भाषेचा रंग आणखीन वेगळा आहे. त्यामुळं भाषा बदलते, ती भाषा आपल्याला जपायला पाहिजे, ती बोली भाषा जपायला पाहिजे, कारण नवीन नवीन शब्द होतात त्यात. विदर्भामध्ये बरं का काठी म्हणत नाहीत, काडी म्हणतात. त्यांनी त्याला काडीने ठोकला. आता काडीने ठोकला म्हटल्यानंतर आपल्याला विचित्र वाटतं, काडीने काय ठोकणार, पण काडी म्हणजे विदर्भामध्ये काठी असा अर्थ. तर इतकं सगळं बदलत जातं. पण इथली लातूरची भाषा तुम्ही ठेवा, उत्तम साहित्य, उत्तम नाटक आणि पुढं नवीन माध्यम आता सिनेमाचं आहे, हे करा. या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं मला तरुण वर्गाला मला सांगायचं आहे की आणि लातूरची ओळख, लातूरची ओळख राहिली पाहिजे. तो सिनेमा कुठल्याही मल्टिप्लेक्समध्ये पी व्ही आरला लागेल, मुंबईला लागेल, बघणाऱ्या लोकांना म्हणजे अरे लातूरचा सिनेमा बरं का असं म्हटलं पाहिजे, हे लातूरचं नाटक आहे बरं का असं म्हटलं पाहिजे. मला एवढंच बोलायचं आहे. मला इथे आज बोलायची संधी दिली, मी सगळ्या नियामक मंडळांचे आभार मानतो. आमची मुंबईची मध्यवर्ती आहे त्याचे लोक इथे आलेले आहेत, तुमचे इथले लातूरचे लोक आहेत, सगळ्यांनी अपार कष्ट केलेले आहेत. त्या कष्टामधूनच आज, आणि मला नाट्यसंमेलनाचं विशेष काय वाटतं की जो सामान्य प्रेक्षक आहे तो या रंगमंचाशी जोडला जातो.
तुम्ही आता इथं बसलात त्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकाश योजना आहे. तुम्हाला रंगमंचावर आल्याशिवाय रंगमंचाची मजा नाही कळणार. इथे कोणी आलं आणि स्वगत म्हणायचं असेल, अगदी काशीनाथ घाणेकर असेल, हे सगळे लाईट मंद होतात आणि एक स्पॉटलाईट राहतो आणि त्यामध्ये काशीनाथ घाणेकर इथं उभं राहायचे आणि काशीनाथ घाणेकरांनी एक स्वगत म्हटलं की समोर बसलेले जितके लोक असतील ते असे एकदम हलून जायचे. अशी रंगमंचाची गंमत आहे. चार पावलं आहेत, तुम्ही तिथून इथे आलात आणि तुम्ही एका भूमिकेत गेलात की प्रचंड जादू आहे. अशी रंगमंचाची गंमत आहे. तर हा रंगमंच असा जिवंत राहावा, लातूरचं नाट्य जिवंत राहावं, लातूरची कला साहित्य जिवंत राहावं, अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो आणि रजा घेतो. Thank you.
धन्यवाद साहेब.
वार्ता।
पुनश्च.
इस यूट्यूब चैनल के माध्यम से हम शैक्षिक अनुसंधान, अकादमिक समाचार तथा सरकारी नए नियम, कॉलेज एवं विश्वविद्यालय के समाचार, साहित्य आलोचना और सम्मेलन के बारे में जानकारी सूचित करते हैं। अगर आप इन गतिविधियों में रुचि रखते हैं तो तुरंत क्लिक करें। शैक्षिक क्षेत्र के लोग इसे मुफ्त सब्सक्राइब करें। धन्यवाद।